तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.
संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पद आणि नगरसेवक पदाची सार्वत्रिक निवडणूक होते. या पार्श्वभूमीवर आजचा माघारीच्या दिवशी संगमनेर नगरपालिकेमध्ये 15 जणांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर आज अखेरपर्यंत 7 जणांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. यामध्ये प्रामुख्यानं ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांच्या पत्नी रुपाली पवार, त्याचबरोबर आप्पा केसेकर यांच्या घरातील केसेकर परिवारातील सुनीता केसेकर, त्याचबरोबर ज्यांनी बीजेपीकडून एबी फॉर्म घेतला होता त्या सुजाता देशमुख यांनी नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीतून माघार घेतली आहे. आणि सेवा समितीकडून मैथिली तांबे, सुषमा तवरेज, त्याचबरोबर या ठिकाणी विद्यमान आमदार अमोल खताळ यांच्या ज्या वहिनी आहेत त्या सुवर्णा खताळ यांचा उमेदवारी अर्ज राहिलेला आहे. आणि जवळपास 147 अर्ज नगरसेवक पदासाठी वैध ठरले होते. आज माघारी अखेर यामधील जवळपास 36 जणांनी आपले उमेदवारी अर्ज माघार घेतले आणि संगमनेरमध्ये 30 जे नगरसेवक निवडून द्यायचे आहे यांची आता जी जी संख्या आहे उमेदवारांची ती 111 आहे. म्हणजे अतिशय मोठी संख्या ही नगरसेवकांची या ठिकाणी राहिलेली आहे. माघारीच्या दिवशी प्रत्येक पक्षाकडून मनधरणीचे प्रयत्न चालू होते, मात्र अखेरच्या क्षणापर्यंत संगमनेर नगरपालिकेच्या नगरसेवक पदाच्या रिंगणामध्ये 111 जण हे आपलं भवितव्य आजमावणार आहेत. मात्र यामध्ये जवळपास महायुतीकडून अनेक मध्यंतरी त्यांच्यामध्ये जो पक्षामध्ये जी खलबत झाली होती, नाराजी नाट्य सुरू झाला होता, याचा अंक आजच्या या महागारीच्या याच्यामध्ये पाहायला मिळाला आहे. बहुतेक अपक्षाने अर्ज ठेवलेला आहे आणि महायुतीकडून निष्ठावंतांना डावलल्याची टीका सातत्यानं होते. याला आता विद्यमान आमदार अमोल खताळ हे कशा पद्धतीनं प्रचारातून उत्तर देतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांनी आपल्या पत्नी मैथिली तांबे यांना पहिल्यापासूनच संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाचं दावेदार म्हणून घोषित केलं होतं. अखेर आज माघारीनंतर काय चित्र स्पष्ट होतं याकडे संगमनेर वासियांचं लक्ष लागलं होतं. मात्र संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष आता अनेकांची डोकेदुखी ठरणार का काय हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. C News मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.